विसरवाडीत आगामी सण व उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस पथसंचलन व शांतता समितीची बैठकीचे आयोजन नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी ग्रामपंचायत सभागृहात घेण्यात आले आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसरवाडी गावातून प्रमुख मार्गांवर नंदुरबार पोलीस दलातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या मार्गदर्शनात पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार व पोलीस होमगार्ड यांचे पथसंचलन करण्यात आले विसरवाडीत हिंदू मुस्लिम एकता दर्शन घडवणारा आदर्श सण उत्सव विसरवाडीत नेहमी साजरा होतो त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात देखील विसरवाडी गावातील सामाजिक सलोखा जपत सण उत्सव साजरे करावेत तसेच प्रशासनाने ठरवून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे असे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी सांगितले यावेळी सभापती पकाराम गावी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र सावळे यांनी बैठकीत मार्गदर्शन केले यावेळी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विसर्जन मिरवणुकांच्या मार्गावर खड्डे विद्युत व्यवस्था व सरपणी नदीवरील गणेश विसर्जनास्थळी असलेल्या अडचणी मांडल्यात त्यांचे निराकरण यावेळी बैठकीत करण्यात आले तसेच यावेळी गणेशोत्सवात सर्वांचा समावेश व्हावा यासाठी लहान मुले महिला तरुण मंडळी यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम फणी गेम गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित उद्योजक विजय अग्रवाल सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील विसरवाडी पोलीस अंतर्गत येणाऱ्या विसरवाडी गावातील सार्वजनिक श्रीराम गणेश मंडळ जे एमसीसी गणेश मंडळ राजा गणेश मंडळ ओम एकता गणेश मंडळ अग्रसन महाराज गणेश मंडळ मोरेश्वर गणेश मंडळ जय अंबे गणेश मंडळाचे पदाधिकारी तसेच मुस्लिम समाज बांधव विसरवाडीतील सामाजिक कार्यकर्ते विविध पक्षाचे पदाधिकारी ग्रामस्थ पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार व पत्रकार यांची उपस्थिती होती ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूजरवाडी वाईट म्हणजे काही गोष्टी घडू शकतात त्यामुळे तुम्हाला तिथे आपले मंडळ उभारताना काळजी घ्यायची आहे तसंच ते मंडळ असणार आपण मुख्य त्या ठिकाणी आपण चोवीसपास स्वयंसेवक उपस्थित राहिले पाहिजे जेणेकरून त्या ठिकाणी एखादं प्राणी जाऊन एखादं आपलं म्हणजे विटंबना होण्याची शक्यता असते किंवा का काही इतर कारणामुळे त्यामुळे जो आपण जीवाला होतो आप त्यामुळे काही घटना घडू शकतात त्यामुळे चोवीसपास स्वयंसेवक आपल्याला सगळ्यांना पाळावं लागेल सण साजरा करत असताना आपण नियम पाळून जर सण साजरा केला तर त्याला अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला आदर्श म्हणून आपण दुसऱ्या गावाला किंवा आपल्या परिसरामध्ये आपण ते सांगू शकतो आणि तुमचं विसरवाडी गाव हे म्हणजे तालुक्यामधलं सगळ्यात मोठं गाव आहे बाजारपेठेचं गाव आहे ह्या ठिकाणी जे काही घटना घडत असतील त्याचा प्रतिसाद खेड्यागावांमध्येसरवाडीचा गणेशोत्सव असेल किंवा त्यानंतर मुस्लिम बांधवांचा इंद विलांचा सण असेल हा शांत साजरा होणार आहे पण आपण सगळ्यांनी काळजी घेणं खूप गरजेचं लोकन्य पीठांनी ज्यावेळेस हा उत्सव सार्वजनिकरित्या सुरू करण्याचं आयोजन केलं त्याच्या पाठीमागे सर्व धर्मसंभाव सगळ्यांच्या संघटना संघटित होणं ह्या हा उद्देश होता आणि पंतप्रधानांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या की यावर्षी तुम्ही महिलांसाठी किंवा लहान मुलांसाठी एक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणारे खरोखर एक उल्लेखनीय बाब आहे परत आपण काय गणपती स्त्रीची स्थापना करतो आठ दहा दिवस सकाळी संध्याकाळ आरती करतो आणि संध्याकाळ गाजर वेगळं करून मास्क ध्यान करून आपण विसर्जन करतो हे पण आवश्यक आहे पण त्या गणपतीचा तुम्ही असे वेगवेगळे कार्यक्रम घेतले तर आपल्या महिला भगिनी ज्या असतात त्यांना कुठं बाहेर एक्सपोज किंवा बाहेर कुठे त्यांना संधी मिळाली तर अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून त्यांना काही संधी मिळाली तर त्यांनाही कुठंतरी वाटतं की आपलं एक स्थान आहे आणि कदाचित आपलं बघतो आता